हाय, राम राम जी, शुभ सकाळ. चला आज सकाळ सकाळ आलेली आहे तुमच्या पुढं बरं का. हा, आज सकाळ सकाळ आहे ना, एका डोळा स्वतः नीट उघडलं नाही, पहाटच आली. कारण का तर आता स्वयंपाक करायचा आहे मला, ऋषीला जायचं आहे नऊ वाजता, ते न हा नऊच्या ड्युटीला जायचं आहे. दिवस पाळी चालू आहे ना पोरांची. तर आता ऋषी रोहन तर गेला सकाळी सहा वाजताच. आता ऋषी त्याचा डबा आणि रोहनचा डबा, दोघांचे डबं घेऊन जाणार आहे. तर आता पहाटच उठून मी स्वयंपाक करायला लागलेली आहे. हा, बाहेर बघा ते चिडिया पण बोलत असतील, येतोय का आवाज? पक्षी बोलतात, ते बोलतात पक्षी. तर पहाटच उठून स्वयंपाक चाललाय. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, हा शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला आता स्वयंपाक करते. स्वयंपाक काय, आता दूध गरम करायला लागले ऋषीचं, एका जागेवर चहा बनवणार आहे आणि पीठ मळायला लागलेली आहे. तर मग मला चला तुम्हाला पण सुरुवात करावं इथूनच, सकाळचा व्हिडिओ टाकू आज एक, है ना. रोज रात्रीचा येतो, आज सकाळचा येईल. हा चला, आणि मला पण बाहेर जायचं आहे, तर तुम्हाला दाखवल पुढं गेल्यावर पण मी. पण चला आता इथून सुरुवात करते स्वयंपाकाचा. तर चला सकाळ सकाळ आपल्या पिठामध्ये हात जाणार आहे. सकाळ सकाळ पिठात हात घालायचा, मस्त पीठ मळायचं. हां, दूध गरम झालं आहे रिशूचं, ह्याच्यात चहा ठेवायचा आहे. चला आता सुरुवात झालेली आहे आपली दुधाला इथून अशी, आणि गरम झाले जास्त. आता तुमच्या संग बोलायला लागले ना तर दूध गरम झालं बघा. हे आता हे देते मी ऋषीला, कारण आपल्याला तसले ते मलाई पेत नाहीत पोरं, सास नको मधात काढ वरती. तर चला आता हे दूध मस्तपैकी ऋषीला दिलेलं आहे. आता ह्याचा चहा बनवू आपण मस्त. हे आहे ऋषी. अरे देवा लय भरलं बाबा, गार कर रे थोडंसं. तर हे ऋषीला दूध दिलं आहे का? ऋषी गुड मॉर्निंग केलं.
Hi, good morning.
हां, सकाळ सकाळ पहाटाचे तोंड पण दिसेना आणि काय व्हायना. तर चला आता मी ठेवते चहा. मस्त गरम पाणी प्यायला केलं मी, आता ह्याच्यातच मी चहा ठेवणार आहे. तर काय चाललंय तुमचं? बरे आहेत ना सगळे? हा सकाळ सकाळचा स्वयंपाक, चहा प्यायला सकाळ सकाळ सगळेजण. अद्रक कुठे आहे रे? अद्रक काढ, अद्रक दे. मस्त सकाळ सकाळ चहा बनवते मी, या सगळ्यांनी चहा प्यायला.
चला मस्त आहे का पीठ मळलंय, आता घेते रोट्या बनवून. फेटले फेटले. चला रायता बनवायचा आहे आपल्याला. तर हे ताक आहे ना, हे ताक जरा पातळ करायचं चाललंय. बुंदीचा रायता, बुंदीचा रायता बनवतोय.
बस झाले.
हम्म बुंदी बुंदी करते उसमें. आज काय नाही दुसरं, फक्त रोट्या, बुंदीचा रायता हे बनवणार आहे डब्याला. रायत्या संग पण चांगलं लागतात मस्त. आवाज या करी रे मंदिर टी व्ही की. हे काय चाललंय, टी व्ही पण चालू आहे ना, त्याने आवाज काय येत नसेल तुम्हाला. ऋषीला म्हणले टाईम नाही ना मला सुद्धा, तर म्हणलं करू लाग बाबा, काय करायचं, काम असतात मागं. आता ऋषी जाईल डबं घेऊन, त्यांचा डबा तयार केला आहे मी मस्त. रोट्या जास्त जरुरी बनवायच्या, मग काय आचार संघ म्हणलं तरी खाता येते भाकर. तुम्हाला दाखवते ऋषी चाललंय हे का रायता बनवायला. तर मस्त जिरं टाकून आता रायता बनवायचा. तर चला आता हेच झालं आपला स्वयंपाक मस्तपैकी. आता तुम्हाला मी जे काय असेल ना पुढंच दाखवलं, आता झालंय आपलं. चला ह्या का मस्त परोठा बनवलेला आहे ऋषीला, चहा आणि परोठा. हे जिरं गरम केलंय, जिरं आहे जिरं. हे काय रायता बनवलाय ना, हे रायत्यामध्ये टाकायचं. तर आता माझं झालेलं आहे बरं का काम. आता हे जिरं असंच असं रायत्यात टाकायचं. हे ऋषीचा चहा आणि रोटी परोठा. तर चला आता पुढं दाखवते तुम्हाला मी गेल्यावर. जरा हे तर झालं आता आपला स्वयंपाक. आता आपण पुढं गेले ना मग तुम्हाला पुढचं पण अजून दाखवेल मी पुढे गेल्यावर. हा चला आता आपण आलेलो आहे बरं का इकडं. तुम्हाला पुढे दाखवते अजून काय आहे ते. चला काय बाहेर चला आता आपण इथं आलेलो आहे बरं का. दाखवते तुम्हाला मेडिकलमध्ये. बस अड्ड्यावर आलेले, बस स्टँडला. हां बघा दाखवते तुम्हाला. बघा आता आपण इथं आलेलो आहे बरं का. मस्तपैकी बघा. रोडवेज, हरियाणा रोडवेज बस. बघितलं का, हरियाणा रोडवेज बस. हा तर आता अजून दाखवते तुम्हाला पुढं मी कुठं जाणार आहे. हा चला तर मग माझ्या संग सफर करा आज. हा चला आता चलत चलत निघले मी सुद्धा, तुम्ही पण चला.
ये बाहर निकल जाओ, बाहर बाहर निकल जाओ बाहर।
हाँ हाँ ये बाहर सीधा बाहर है ये देखा है
ये दिक्कत है।
ये मैं हूँ और ये अस्पताल दिखाने ला रही हूँ मैं. चल रही है पर वो भी दिखा है.
हाँ, दिख रहे।
हाँ तर चला आता पुढे दाखवते अजून. मोदी मोदी बसला इथं, मोदी.
तर बघा हे तर चला हे आहे हॉस्पिटल. आता मी आलेली आहे इथं. आता तुम्हाला अजून पुढं दाखवते. हा चला चला आता हे बघा इथं आलेलो आहे आपण हॉस्पिटलला. आता इथं जायचंय, एक पेशंट आहे आपल्याला, पेशंटला भेटायला जायचंय. तर चला हे बघा.
नहीं चालला वास
हाँ
चालला वास
सालावास कितना?
बेलता बेलता.
अच्छा फिर तो दोहरे है बेरी के, बेरी मेरा सासरा है.
हाँ हाँ.
हाँ, वो बता दे दान काम हो तो बता दिए कोई
मातूर परी झाड़ा था.
दूर है फिर ना वो वो कोई बात ना, फिर वह बात है उसका तो यही चाहिए ना.
हाँ, अड्डा उड्डा तो पड़ी थी. हाँ.
चला आता हे बघा इथं आलेलो आहे आपण. आता अजून दाखवते तुम्हाला मी कशासाठी आलेली आहे इथं, कारण तुम्ही संतोषला तर ओळखतच असताल ना. तुम्ही संतोषला ओळखत असताना संतोष, त्याच्या संतोषचा नवरा आजारी पडलेला आहे, तर त्याला इथं दाखल केलेलं आहे, म्हणजे त्याला ॲडमिट केलं इथं, तर त्याला बघायला आलेली आहे मी. तर चला आता दाखवते मी तुम्हाला संतोषचा नवरा ॲडमिट केलं आहे ना त्याला इथं, तर आपण त्यासाठी इथं आलेलो आहे. आवाज नसेल येत माझा, आता येतोय येतोय का नाही काय माहिती नाही बरं का मला, कारण मला दिसेनाच काय अजिबात. हे काय बसलोय आता असंच तिथं बसली आता मी. हा आता दिसतोय, दाखवते तुम्हाला. तर संतोषचा नवरा आजारी पडलाय, त्याला बघायला आलोय आपण. हा तर चला आता हे पण काम करावंच लागतंय, सकाळ सकाळची धावपळ त्यात आता हे. हा तर चला आता दाखवते मी तुम्हाला पुढं अजून. हा बघा आता जिथं मी असेल तिथं तुम्ही असणारच आहे, कारण मला दाखवावंच लागणार आहे सगळं, आहे का नाही. तर दवाखाना बघा किती मस्त आहे, आहे ना छानपैकी दवाखाना मस्तपैकी अगदी. हे आहे दवाखाना. तर दाखवते मी तुम्हाला अजून पुढं अजून. हा आहे. चला आता आपण आलतो संतोषच्या नवऱ्याला बरं वाटत नव्हतं ना, तर त्याला बघायला आलतो. तर ते तर काय भेटलं नाही, दुःखद घटना घडली ना. आपण संतोषच्या नवऱ्याला हॉस्पिटलमध्ये बघायला आलो आणि वारला तो. तर त्याची तो वारल्यामुळं त्याला घरी घेऊन गेले. आता मी सरळ सरळ तिकडे जाणार आहे बघा. रेल्वेमध्ये बसले मी आता. मला काय भेटला नाही, दिसला नाही. हा, तर आता चालली आता एकटीच, मी काय करू. आपण बघायला आलतो त्याला, तो वारला. संतोषचा नवरा लय आजारी होता. तर चला आता आपण जाऊ त्यांच्या घरी. आता मी ह्यो व्हिडिओ इथंच अपलोड करते बरं का एक. बघू आता तिथं पुढे गेल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवल. दाखवते का नाही काय माहिती. आता दुःखद घटना घडलेली आहे. तर चला आता सकाळ सकाळपासून मी फिरते बघा हॉस्पिटलला.
हा. हम्म.
सकाळपासून फिर फिर फिरली, शेवटी ते सापडला पण नाही बिचारा, मेला बिचारा, वारला. तर चला आता हे अपलोड करते मी. हां, चालू झाली बघा रेल. बाय.
आला
हे बघा रेल्वे बघा चालू आहे बघा आता ही. जायचं को ले जा कोई हाथ में ते ठाको फोन नाही ना.
पंचो भैया आला.
बघा मस्त पैकी. चला आता भेटू आपण पुढं. हा,
ठीक है.
रोहतक स्टेशन आहे, रोहतक. बघितलं का रोहतक नाव आहे स्टेशनचं? बघितलं का रोहतक? बघितलं का? चला तर मग बाय. रोहतक स्टेशन होतं. हॉस्पिटलमध्ये आलती ना मी.
नाही बिचारा वारला. पहाट उठल्यापासून काम चालू होतं माझं पहाट. हा, काय आता करायचं, लय रडल बिचारे, रडत असेल. आता डायरेक्ट तिकडे जाते मी. बघू व्हिडिओ टाकला तर टाकलं बरं का त्यो, नाही तर नाही टाकणार. आता हेच बघा तुम्ही. हा, चला बाय.